नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता आम्ही निघालोय वावंढळला, अ, मावशीकडे. मावशीच्या घरी गोंधळ आहे. माझ्या दोन मावश्या अ, एकाच घरात, सख्या दोन मावश्या एकाच घरात आहेत, सख्या बहिणी सख्या जावा. आणि त्याच घरामध्ये एक सख्खी चुलत मावशी पण आहे. अशा तीन जणी अ, बहिणी सख्या जावा आहेत. तर त्यांचे सहा जे दीर आहेत, म्हणजे सगळे भाऊ मिळून, तर त्यांचे अकरा मुलं आहेत. त्या अकरा मुलांचा अ, उद्या गोंधळ आहे. तर तो गोंधळ, अ, त्या गोंधळासाठी आम्ही चाललोय. तर कसा गोंधळ असतो, काय कार्यक्रम असतो, त्याचा सर्व व्हिडिओ पूर्ण बनवण्याचा प्रयत्न करेन. पनवेल आणि खोपोलीच्या अ, मध्ये वावंढळ म्हणून गाव आहे, तर त्या गावात चालले. ॲक्च्युली गाव काय ते जवळच आहे शहरापासून, तर पण गाव आहे, कदमांचं गाव आहे. तर तिथे निघालोय. आता वाजलेत पाच ना, आता पाच वाजलेत. पन्नास किलोमीटर, पन्नास आहे ना किलोमीटर ते वावंढळ बहुतेक आहे ना, साठ आहे, साठ किलोमीटर आहे. एक दीड पावणे दोन तास लागतील इथून जायला. आता आम्ही खारेगावरून निघालोय. आई, अन्वय, आराध्या, बहीण आणि अ, छोटा भाऊ पहिलेच गेलेत. तर चला बघूया, पहिले तुम्हाला दाखवते त्यांचं गाव कसं आहे. आता हा आहे पुणा एक्सप्रेस वे, त्याच्याने चाललोय. बापरे, पावसाचं वातावरण वाटतंय, पाऊस येईल. तर ह्या एक्सप्रेस वेने निघालो आहे. बघ,
In three hundred meters, continue on to Ball Road, Panvel Bypass Road.
आता इथे चाललोय ना तो हायवे पुण्याचा, तिथून लेफ्ट घेतला आता आणि आता इथे चाललोय. हे इकडे मस्त अशी घर आहेत, खूप सुंदर. अजून इकडे थोडी मोकळी जागा दिसते. गावाला जाताना रोड असतो तसा वाटतोय बघा, छान एकदम. दोन्ही साईडला झाडं आहेत. हे इथे खोपोली कर्जत. आता हे टोलला उभे आहोत. आता आपलं कार्ड दाखवूया
डिफेन्स.
आणि निघूया.
Thank you.
चला, आता हे सर्व मध्ये जाताना असे हे गाव येत राहतील. हे आलं भिंगारवाडी. तर हे असं गाव आहे. वाव, किती छान वाटतंय बघ झाड. अरे गेलं.
Thombrewadi हा आहे चौक एरिया, चौक म्हणून आहे तो. हा सगळा एरिया आहे इकडे. इकडे हा कर्जत फाटा आहे. लेफ्टला जो रस्ता चाललाय तो कर्जतला चाललाय. इथे हॉटेल होते. हा, हे काय आहे?
Continue on National Highway forty-eight for one and a half kilometers.
पुढे गाडी थांबव. right लेफ्टला. हा, इथे इथे थांबव. वडापाव घेऊ. चला, आलं गाव. हे बघा वावंढळ. इथून आता लेफ्ट गावात चाललो. हे आहे मावशीचं गाव.
जास्त लांब नाही वडापाव.
हा,
Take the next right, then turn left.
आता लेफ्ट कशाला?
काय टाकलं होतंस?
चला, वावंढळ टाकलं होतं ना.
राईट कसं दाखवते मग?
हा, हे घे राईट इथं. हे आहे, कोण आहे ते? सनी आहे, सनी.
Take the next left, then you will arrive at your
कोणाची गाडी आहे ही? हे आहे मावशीचं घर. हे ह्यांचं गावचं देऊळ आहे. चला, मावशीचं घर आहे. हा आहे वॉलपेपर. आता वॉलपेपर कुठे लावणार आहेत? इथे भिंतीला लावणार आहेत. ह्या भिंतीला आणि या भिंतीला.
कलर केलाय असं काही व्हाईट.
असं. अच्छा, व्हाईट कलर केलाय का? ओके. अच्छा, कलर व्हाईट पेंट मारलाय आणि मग आता हा वॉलपेपर लावणार आहे. काय आहे ते? काय आहे? ए, हे काय आहे? हो, कौन सा पाउडर? हाँ, केले का पाउडर. सच्ची सच्ची बताना, यूट्यूब पे वीडियो जाने वाला है. अच्छा, ते बघ, ग्ल्यू तयार झाला तो. बघितला आराध्या?
हो.
ते बघ, खाली पाय देऊ नको.
आणि त्याच्यानंतर ह्याला आम्ही लावणार आणि
हम्म, हम्म. ते बघ कसा ग्ल्यू तयार झाला बघ, गम तयार झाला.
कारण की केक ऐक ना, केक कसं असतं.
हां, चिकट, बरोबर, करेक्ट. तसंच झालं बघ ना, असा ग्ल्यू तयार झाला ना. चालेल.
ग्लू असं.
फेविकॉल,
हा.
फेविकॉल आहे तो.
त्या बघ कसं झालं ग्लू.
हां.
हे नाचू नका रे. कोणता टेबल आणला? अगं आई, ए आई.
खतरनाक. अरे दिला. ये इकडे आपण जाऊया. चल आता दीप्ती मावशीकडे जाऊया. ये चल, पकडा. ते बघ लावतात बघ. एक लावलं की जाऊया आपण. हे ही ही आमची ती पण कशी बघते. अगं वॉलपेपर लावते ते बघते. अगं एवढ्या खाली का लावला नाही, वर का नाही लावत आहे? अच्छा वरचं ते लोखंड आहे. हा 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 ना, एकदम लाईट झालाय ना, पण ते ह्याला मॅचिंग झालाय. पण इथे डार्क कलर चालला असता. चल जाऊया दीप्तीकडे जाऊन येतो. अरे ना इथे आला.
तर हा असा वॉलपेपर पूर्ण भिंतीला आणि दरवाजाला लावून झालेला आहे.
हे हे आमच्या घरातले सगळे मोबाईल प्रेमी बघा. मोबाईल प्रेमी, मोबाईल प्रेमी नंबर वन कोण? आर्ना. मोबाईल प्रेमी नंबर टू काय? अन्वी. मोबाईल नंबर प्रेमी नंबर थ्री, नाव सांग, नाव सांग पटकन तुझं. थांब थांब, तू कुठे पळतोस? मोबाईल प्रेमी नंबर फोर पळाला युवराज. मोबाईल प्रेमी नंबर पाच काय नाव? शौर्य. आणि मोबाईल प्रेमी नंबर आमचा सांग नाव, काय नाव?
माझं नाव आहे.
हा तुझं नाव नाही माहिती?
माझं नावच माहित नाही.
आत्याला अशी उत्तरं देतात. मी हा मोबाईल प्रेमी नंबर आहे बघा एक. नाव सांग अन्वय.
बघा माझ्याकडे मोबाईल नाही.
आहे ना? अन्वय नाव सांग मोबाईल प्रेमी.
माझा मोबाईल मम्माने घरी जप्त करून.
अन्वय तुझं नाव?
आणि मग एक पर्सेंट चार्जिंग.
प्रिवेश मोबाईल प्रेमी. आणि हे बघा बाकी सगळी गँग, सगळी गँगच गँग आली.
ह्या सर्व मावशीच्या दिरांच्या मुली आहेत, तर त्या डान्स करत होत्या. मग मी पण तिथे जाऊन जॉईन झाले. आता माझी एंट्री होईल बघा थोड्या वेळाने.
चला, कोण कोण जेवतंय फटाफट बघा इकडे. कोण कोण जेवतंय? प्राचिती, हाय. जेवण झालं? तू जेवण झालं? बसायचं ना असं जेवायला दाखवायला. तू जेवली? जेवलीस? हा हम्म. अच्छा ठीक आहे. हे बघा आमचा अन- आरा- अन्वय पण हाताने जेवतोय, गुड बॉय आहे. हा बघा आमचा युवराज पण हाताने जेवतोय, गुड बॉय आहे. आणि युवराज पण जेवला आणि हा पण शौर्य पण आहे ना. शौर्य सगळे हाताने जेवलेत. हे बघा आमची परी, आमची आराध्या आणि हा कोण आहेत? हा हा तुझं नाव काय आहे? वेदश्री. आणि तुझं? हो, बघितलं, आम- सगळ्या जेवल्या. जेव.
या सर्वजणी मावशा, त्याच्यानंतर ही मावशीची जाव आहे, ही मावशीच्या सुनेची आई आहे, माझी मम्मी आहे. त्यानंतर माझ्या ह्या दोन मावशा, ही मामी आहे पोपटी साडीवाली, आणि ही सर्व ज्या मुली होत्या मगाशी त्यांची ही मुलं आहेत. त्यानंतर इथे ही एक मावशीची जाव आहे, ही एक मावशी आहे माझी. हिच्याच घरी आम्ही इथे आता आहोत. आणि ह्या सगळ्या मगाशी ज्या डान्स करताना पाहिल्या असतील जावेच्या मावशीच्या जावेच्या मुली, तर त्या ह्या सर्वजण इथे आहेत. डान्स करून करून दमल्या, मग आता येऊन सगळ्याजणी इथे जेवायला बसल्या. सर्वांचं एकत्र जेवण बनवलं होतं. पाचशे माणसांचं जेवण सांगितलं होतं. दोन दिवस आचारी बोलवले होते जेवण बनवायला, कोणीही घरी जेवण बनवलं नव्हतं. तर हे आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
मग कसं काय, बरं आहे? ताट नाही दाखवलं आता सध्या, ते वाढल्यानंतर. हो. प्रूफ के साथ. हे ओरडू गुलाबजाम गुलाबजाम.
हा ना.
सगळेच मागतील.
आता इथे आमचं जेवण झालं. मग ज्या बाकीच्या नंतरच्या ज्या पंक्तीत बायका, त्यानंतर हे सर्व मामा वगैरे आहेत तर ते बसलेत, काका आहेत ते बसलेत. मग त्यांना आम्ही वाढतोय जेवायला.
बायची वाट बघायची आहे.